जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. कुंजिका स्तोत्राची ऑनलाईन दीक्षा ही केव्हा होणार आणि कुंजिका स्तोत्राचे फायदे काय हे अगदी थोडक्यामध्ये आज आपण बघणार आहोत. मुळामध्ये कुंजिका स्तोत्र काय आहे, त्याचे फायदे काय, ते नेमकं कुठून आलं, त्यामध्ये कुठले कुठले बीज समाविष्ट आहे, त्याचे उपयोग कसे करायचे यावरती मी अत्यंत विस्तृत असा एक व्हिडिओ यापूर्वी प्रदर्शित केलेला आहे. परंतु आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तेवढी डिटेलमध्ये सविस्तर माहिती न देता फक्त एक ओझरती ओळख आपण कुंजिका स्तोत्राची करून घेणार आहोत. बघा, कुंजिका स्तोत्र या शब्दाचा अर्थ असा होतो की दुर्गा सप्तशती या महाग्रंथामध्ये जी काही सर्व ऊर्जा आहे त्या सर्व ऊर्जेला प्राप्त करण्याची कुंजी म्हणजेच चावी. म्हणजेच ज्यांच्याच्यानी संस्कृतमधील दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे शक्य नाही किंवा संस्कृत भाषा त्या ठिकाणी व्यवस्थित जमत नसल्यामुळे ज्यांना तो वाचणं शक्य नाही किंवा निरक्षर व्यक्ती असतील त्या ठिकाणी संस्कृत भाषेवरती प्रभुत्व तर आहे परंतु व्यवस्थित गुरुकडून दुर्गा सप्तशती पठणाची संथा घेतलेली नाही, म्हणजे दीक्षा घेतलेली नाही, अशा सर्व व्यक्तींच्या मनामध्ये रुखरुख राहते की काही ना काही यांना त्या कारणामुळे आम्ही संस्कृतमधील दुर्गा सप्तशतीचं पारायण पठण पाठ करू शकलो नाही. अशांसाठी हे कुंजिका स्तोत्र म्हणजे एक वरदान आहे. या कुंजिका स्तोत्रामध्ये दुर्गा सप्तशतीमधील प्रमुख शक्तींची बीज ही स्पष्टपणे दिलेली असून त्यामध्ये सृष्टीची उत्पत्ती करता, सृष्टीची पालन करता आणि सृष्टीची संहार करता जगदंबेच्या स्वरूपाचं वर्णन सुद्धा आलेलं आहे. कुंजिका स्तोत्र हे मुळामध्ये डामर तंत्रामधून घेण्यात आलेलं आहे. दोन प्रकारचे कुंजिका स्तोत्र उपलब्ध आहे. एक म्हणजे तारक स्वरूपातील, दुसरं म्हणजे मारक स्वरूपातील. यापैकी सर्वाधिक मनुष्य मात्राला जे फायदा देतं ते म्हणजे तारक कुंजिका स्तोत्र, जे आज आपल्या सर्वांना बऱ्यापैकी माहिती आहे आणि ज्याचा पाठ आपण बऱ्याच जणांनी केलेला सुद्धा आहे. परंतु कलियुगातील नियमाप्रमाणे कुठलंही मंत्र असो, यंत्र असो, स्तोत्र असो, कवच असो, हे गुरुमुखातून घेतल्याशिवाय ते सिद्ध होत नाही. त्यामुळे अनेक जणांना कुंजिका स्तोत्राचे लाभ हवे तसे झालेले नाही. कित्येक महिला कुंजिका स्तोत्र वाचतात, कित्येक पुरुष कुंजिका स्तोत्राचं पठण करतात, परंतु हवे तसे रिझल्ट मिळत नाही. कारण काय? कारण की कलियुगामध्ये अधर्म हा 3 पट आणि सत्कर्म हा 1 पट आहे. म्हणजे 3 पटीने पाप आणि 1 पटीने पुण्य आहे. आणि या सर्व कठीण काळामध्ये वामचार वाढलेला असताना, तमोगुण वाढलेला असताना, पापकर्म वाढलेलं असताना गुरुच्या मुखातून घेतल्याशिवाय कुठलाही मंत्र, कुठलाही यंत्र, कुठलंही तंत्र आणि कुठलंही त्या ठिकाणचं शास्त्र हे आपल्याला सिद्ध होऊ शकत नाही. त्यामुळे गुरुलाच परब्रह्म मानण्यात आलेलं आहे. म्हणूनच तर आपण गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा म्हणतो. कारण ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांना जर प्राप्त करायचं असेल तर त्यांचा मंत्र प्रथम गुरुच्या मुखातून घेणं गरजेचं असतो. असो, आता हे जे कुंजिका स्तोत्र आहे, या कुंजिका स्तोत्रामध्ये ऐंग ह्रींग क्लिंग म्हणजेच काय, ऐम ह्रीम क्लीम. आता या ठिकाणी एक नियम असा सुद्धा आहे की काही पंडित किंवा त्या ठिकाणचे आचार्य हे ज्या शब्दाच्या वरती अनुस्वार आहे त्याला त्या ठिकाणी ऐम ह्रीम क्लीम असं न म्हणता अँग ह्रींग क्लिंग म्हणजे मचा उच्चार त्या ठिकाणी ई स्वरूपामध्ये करतात, इकारामध्ये करतात. मग तुम्ही अँग ह्रींग क्लिंग म्हणा किंवा ऐम ह्रीम क्लीम म्हणा, हे बीज आपापल्या बोलीभाषेप्रमाणे तुम्ही कसंही जपा, त्याला हरकत नाही. परंतु कुंजिका स्तोत्रामध्ये या ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चै या नरवार्ण मंत्राचा सखोलपणे त्या ठिकाणी पूर्ण सारांश गोळा केलेला आहे. जसं की बघा, नरवार्ण मंत्र आहे ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चै, परंतु कुंजिका स्तोत्र आपल्याला सांगतं हा नरवार्ण मंत्र अर्धवट आहे. खरा नरवार्ण मंत्र कुंजिका स्तोत्रामध्ये दिला तो याप्रमाणे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै ओम ग्लौम हुम क्लीं जूम सह ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै ज्वल हम सम लम क्षम फट स्वाहा. म्हणजेच काय, एक ना अधिक या पद्धतीचं तत्व ह्या आपल्याला कुंजिका स्तोत्रामध्ये आढळून येतं. आपण ज्या वेळेला आपल्या कुलस्वामिनीची उपासना करतो त्यावेळेला आपण कुलस्वामिनीचं कवच वाचतो किंवा जय जगदंब जय जगदंब असा जाप करतो किंवा श्री कुलदेवताय नमः असा जाप करतो. परंतु आपल्या संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी कुलदेवतेजवळ तारक आणि मारक दोनही तत्व असणं गरजेचे आहे. कुंजिका स्तोत्राच्या पठणामधून आपल्या कुलदेवतेची कृपा आपल्यावरती विशेष राहते. जारण मारण चेटूक जादू टोना चेडे गोटे करणी भानामती पिसाच इत्यादी ज्या वाईट नकारात्मक शक्ती आहे त्या स्वतः पठणकर्त्यापासून आणि त्याच्या कुटुंबापासून दूर होतात आणि एकनाविध अनेक असे यशाचे मार्ग सुद्धा कुंजिका स्तोत्र आपल्याला खोलून देतं. परंतु तेवढी जगदंबेवर नितांत श्रद्धा पाहिजे. असो, आता हे कुंजिका स्तोत्र तुम्ही ज्या वेळेला गुरुकडून सिद्ध करून घेता त्यावेळेला त्याचा उपयोग नेमका कसा करायचा, तर अगदी साधा उपयोग असतो. एखाद्या बिमार पेशंटला किंवा बिमार रुग्णाला आपण त्या ठिकाणी कुंजिका स्तोत्राने अभिमंत्रित केलेलं पाणी पिण्यासाठी दिलं तर तो पेशंट बरा होतो. मानसिकता खचलेल्या किंवा त्या ठिकाणी वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये गेलेल्या व्यक्तीच्या डोक्यावरती हात ठेवून कुंजिका स्तोत्राचं 11 वेळेला पठण जर केलं तर ती व्यक्ती वैफल्यग्रस्त मानसिकतेतून बाहेर येण्यासाठी मदत होते. वास्तुदोष, पितृदोष, करणी बाधा, चेटूक किंवा जारण मारण, भूतपलित पिशाच बाधा असा ज्या वाईट शक्तींचा एखाद्या जागेवरती प्रभाव असेल तिथे जर आपण सलग 11 दिवस कुंजिका स्तोत्राचा पाठ करून अगरबत्तीचा अंगारा फुकला तर चारही दिशांचा दिग्बंध होतो आणि अनिष्ट शक्ती त्या ठिकाणावरून पलायन करतात. थोडक्यामध्ये काय, कुंजिका स्तोत्र नावाप्रमाणेच खरोखरच जगदंबेच्या शक्तीची कुंजी आहे, म्हणजेच कुलुपाची चावी आहे. त्यामुळे ह्या कुंजिका स्तोत्राचा लाभ मनुष्य मात्राने अधिकाधिक घेतला पाहिजे.
आता ज्यांना माझ्याकडून कुंजिका स्तोत्राची ऑनलाईन दीक्षा हवी असेल त्यांच्यासाठी या ठिकाणी आपण तारीख ठरवलेली आहे दिनांक 1 ऑक्टोबर 2024, म्हणजेच या दिवशी असणारी पितृपक्षामधील चतुर्दशी तिथी ही त्या दिवशी येते. आता ही तिथी निवडण्याचं कारण काय? कारण सर्व पितृ अमावस्या ही त्या ठिकाणी शुभ कर्मासाठी निषिद्ध आहे, त्यामुळे मी चतुर्दशी निवडली. आता या चतुर्दशीच्या दिवशी कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेऊन अश्विनी शुद्ध प्रतिपदा म्हणजे घटस्थापनेपासून ज्याला त्याला ह्या कुंजिका स्तोत्राचे आपापल्या घरी पाठ करता येतील. स्वतःच्या घटस्थापनेजवळ किंवा स्वतःच्या देवघरापाशी हे कुंजिका स्तोत्र सिद्ध करता येईल. आणि कुंजिका स्तोत्र असो किंवा जगदंबेचं कुठलंही कवच स्तोत्र असो, हे इतर वेळेपेक्षा नवरात्रीमध्ये 100 पटीने अधिक फलदायी ठरतं, अधिक प्रभावशाली ठरतं. त्यामुळेच या 1 ऑक्टोबर रोजीच्या होणाऱ्या कुंजिका स्तोत्र दीक्षेचा लाभ सर्व त्या ठिकाणी दीक्षा घेणाऱ्यांना नवरात्रीमध्ये 100% होईलच, तशी मला आशा सुद्धा आहे. आणि सर्वजण व्यवस्थित पाठ करून अधिकाधिक जगदंबेची ऊर्जा प्राप्त करतील, स्वतःच्या अडीअडचणीवरती मात देतील आणि जगदंबेच्या परमधामाला तिच्या चरणापाशी जागा मिळवतील अशी मला या ठिकाणी आशा वाटते. आता तिच्या चरणांशी जागा मिळवणं एवढं सोपं नाही, परंतु आत्तापासून जर आपण व्यवस्थित पद्धतीने तिचा भक्तिमार्ग स्वीकारला तर नक्कीच काही वर्षामध्ये आपण तिच्या चरणाशी जागा प्राप्त करू अशी मला खात्री सुद्धा वाटते. जसं की त्या ठिकाणी आपण दुर्गा सप्तशतीमध्ये ऐकलेलं आहे की समाधी नावाचा वैश्य आणि सुरथ नावाचा राजा यांनी सलग 12 वर्ष जगदंबेची कठोर साधना केली. 12 वर्षाच्या त्या ठिकाणी मंत्रपठणानंतर जगदंबा त्यांना प्रसन्न झाली आणि तिने त्यांना मन्वंतरापर्यंत अखंड असं स्वतःच्या चरणाशी स्थान दिलं. मग आपण जर आत्तापासून त्या ठिकाणी जगदंबेच्या सेवेला लागलो तर आपल्याला सुद्धा नाही 12 वर्ष पण निदान 12 महिन्यामध्ये तरी जगदंबेच्या मनामध्ये कुठेतरी आपली जागा निर्माण होईल आणि तिची कृपा आपल्यावरती नक्कीच होईल. चला तर मग ज्यांना ज्यांना या ठिकाणी कुंजिका स्तोत्र घेण्याची इच्छा असेल त्यांनी आमच्या मोबाईल नंबरवरती कॉल करून त्या ठिकाणी स्वतःचं नाव नोंदवावं. हा मोबाईल नंबर मी या ठिकाणी देत आहे, तो देवनागरी लिपीमध्ये असा आहे 7385867468. आकड्यामध्ये सांगायचं झाल्यास 7385867468, म्हणजेच 7385867468 या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉल करावा. हा आमच्या देऊळगाव राजा जगदंबा देवी संस्थांचा अधिकृत मोबाईल नंबर आहे. यावरती उदय कुमार होनमाने सर हे तुमचा कॉल रिसीव्ह करतील. त्याबरोबरच तुमच्या नावाची नोंद आमच्याकडे करून घेऊन तुम्हाला त्याबद्दल खात्रीसुद्धा देतील. आणि या कुंजिका स्तोत्राच्या ऑनलाईन दीक्षेची फी किती आहे, ती फी कशी पाठवायची, त्याबरोबरच ही दीक्षा ऑनलाईन पद्धतीनुसार कशी होईल याची संपूर्ण माहिती ही सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी देण्यात येईल. ही दीक्षा देत असताना कुठलं कुठलं साहित्य तुम्हाला सोबत ठेवावं लागणार आहे, किती वाजता हा प्रोग्राम रात्री होईल, हे सर्व माहिती तुम्हाला उदय होनमाने सर हे त्या मोबाईल नंबरवरती देतील. इच्छुकांनी नक्की संपर्क साधावा. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.